हॅलो फ्रेंड्स, या जेवायला मस्त आज केलेली आहे सोलकढी नारळाची.
सगळं चाट वाढून घे ना.
पित्तनाशक असते उन्हाळ्यात, फार छान हा, पोटाला थंड.
सगळं चाट वाढून टाक.
कोकम असते त्यामुळे पित्तनाशक, पोटालाही थंड, नारळही पोटाला
घेणार, बोलू नको मध्ये.
का गं माझ्यावर करते?
थंड हे. आणि फक्त भात खाल्ला ना उन्हाळ्यात तरी खूप छान.
मी व्हिडिओ करते, रील पोस्टला नाही.
हे आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते. तुमच्यापैकी किती जणांना आवडते नक्की सांगा. आणि हा आहे ओळखा पाहू, मीच सांगते चला, हा आहे उकड्या तांदळाचा भात. गोव्यात मिळतो मस्त, कोकणातला स्पेशल उकड्या तांदळाचा भात होता. आमच्याकडे तांदूळ होते तर आज मस्त भात केला आहे. आहे बांगडा स्टफ फिश फ्राय आणि ही पण कोलंबी पण स्टफ फ्राय मस्तपैकी.
मग ती घेत नाही.
आणि हे आहे काय माहिती सुरेख अगदी बांगड्याचं तिखलं, म्हणजेच बांगड्याचं उमण, आंबट तिखट असं मस्त, हा हा हा, तोंडाला पाणी सुटलं. आणि ही मस्त fishthali तयार झालेली आहे.
अरे या आमचं होईल बाबा.
उकड्या तांदळाचा भात, त्याच्यावरती बांगड्याचं तिखलं, एक स्टफ फिश फ्राय, सोलकढी आणि मस्त कोलंबी.
ओके.
आता मस्त असं गरम गरम कालवायचं. गरम खाण्यासारखं सुख नसतं. A1 झक्कास झालं नसतं, नंबर 1. आणि तुम्ही जर फॉलो केलं नसेल ते तर नक्की फॉलो करा फेसबुकला, आणि सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूबवरती तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या डिश खायला आवडतील जे मी बनवून दाखवू तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी ताईला फॉलो करायला विसरू नका. Stay with us.